गणितामध्ये सर्वात जास्त वेळा सराव करावा लागणारा आणि तेवढ्याच वेळा विसरला जाणारा भाग म्हणजे पाढे. तसे पाढ्यांना गणितामध्ये अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. ज्याची जेवढे जास्त पाढे पाठ त्याचा गणित सोडवण्याचा वेग तितकाच अधिक आणि अचूकता देखील गणितामध्ये असेल. साधारणतः बरेच जण 30 पर्यंतची पाढे आपण पाठ करतो आणि त्यानंतरची पाढे आपल्याला बनवावी लागतात आणि सराव नसल्यामुळे गुणाकार करून किंवा बेरीज करून पाढे बनवताना आपल्याला वेळ लागतो. मग आता हा वेळ आपण परीक्षेमध्ये कसा वाचवायचा यासाठी आज आपण आजचा व्हिडिओ बघूया. 1 पासून 100 पर्यंतच्या कोणत्याही संख्येची पाढे सहज पद्धतीनं काही सेकंदात कशी बनवायची हे आज आपण पाहूया.
करू. समजा 23.
चला सुरुवात. या दोन अंकी संख्येचा आपल्याला पाढा बनवायचा आहे. मग 23 या दोन अंकी संख्येचा पाढा बनवताना आपण गुणाकार किंवा बेरीज करून पाढा बनवण्याची पद्धत या ठिकाणी वापरणार नाहीये. तर यासाठी आपल्याला इथं एकक स्थानचा अंक जो आहे 3 आणि दशक स्थानचा अंक आहे 2, तर इथं एकक स्थानच्या अंकामध्ये म्हणजे 3 मध्ये हाच अंक आपण मिळवत चालणार आणि बेरीज करत चालू. 3 मध्ये 3 मिळवले 6, 6 3 मिळवले 9, 9 मध्ये 3 मिळवले 12, अशा पद्धतीने आपण बेरीज करत चालणार. आणि इकडं 2 मध्ये 2 मिळवले 4, 4 अधिक 2 6, 6 अधिक 2 8, या पद्धतीने बेरीज करणार. पण आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, जेव्हा एकक स्थानचा अंक आपण मिळवत चालू आणि बेरीज ज्यावेळी 2 अंकामध्ये येईल म्हणजे 10 पेक्षा जास्त येईल, अशा वेळी आपण फक्त एकक स्थानचा अंक त्या ठिकाणी घेणार आहे आणि दशक स्थानचा अंक आपण हातचा म्हणून घेऊया. पहा आता कसं करायचं आहे. इथं या ठिकाणी 3 3 मिळवत चालणार, 3 अधिक 3 6, 6 अधिक 3 9, 9 3 12. पण आता बेरीज 2 अंकामध्ये आली म्हणून या ठिकाणी 12तले फक्त आपण 2 घेऊ आणि एक हातचा इकडे येईल, पण हातचा इथं कुठं लिहिण्याऐवजी आपण जिथं बेरीज 2 अंकी आली होती त्या ठिकाणी आपण अंडरलाईन करूया, म्हणजे आपल्याला हातचा या ठिकाणी घ्यायचा हे लक्षात राहील. आणि हा हातचा आपण ज्यावेळेस दशक स्थानच्या अंकांची बेरीज येणार आहे त्यामध्ये आपण मिळवणार आहे. आता परत 12 अधिक 3 15 असं न करता आपल्याला इथं या 2 मध्ये परत 3 मिळवायचे. 2 अधिक 3 म्हणजे 5, 5 अधिक 3 8, 8 अधिक 3 11, शी 1 परत इथं अंडरलाईन करूया, म्हणजे इकडं आपल्याला हातचा मिळवावा लागेल. 1 अधिक 3 4, 4 अधिक 3 परत 7, 7 अधिक 3 10. दोन अंकामध्ये बेरीज आली आहे. एकक स्थानचा अंक या ठिकाणी घेतलाय, अंडरलाईन केली आहे. म्हणजे जेव्हा आपण इकडून बेरीज करत येणार आहोत त्यावेळी जिथं अंडरलाईन केली आहे 2ला, 1ला आणि 0ला, तर या ठिकाणी आपण या आलेल्या बेरजेमध्ये या ठिकाणी 1 मिळवणार आहोत जास्त. आता इथं दशक स्थानचा अंक 2 आहे तर 2 मध्ये 2 मिळवत चला. 2 अधिक 2 4, 4 अधिक 2 6, 6 अधिक परत 2 8, पण इथं अंडरलाईन असल्यामुळे हातचा आपल्याला 1 मिळवायचा, 8 आणि 1 9. आता 9 अधिक परत 2, इथं अंडरलाईन नसल्यामुळे पुन्हा आपल्याला 2 मिळवत चालायचे आहेत. 9 2 11, 11 आणि 2 13, 13 आणि 2 15, पण इथं अंडरलाईन असल्यामुळे 1 अधिक मिळवा, जास्त मिळवा, 15 आणि अजून हातचा 1 16, 16 आणि 2 18, 18 अधिक 2 20 आणि 20 अधिक 2 22 आणि इथं अंडरलाईन असल्यामुळे हातचा 1 23. तर या पद्धतीनं 23चा पाढा आपल्याला मिळालेला आहे. पहा आपण सुरुवात कशी केली आहे, एकक स्थानचा अंक 3, तर 3 मध्ये 3 मिळवत चाललो. जिथं दोन अंकी बेरीज आली आहे त्या ठिकाणी दशक स्थानचा अंक घेऊन त्याला अंडरलाईन केली आहे आणि जेव्हा आपण दशक स्थानच्या संख्यांची बेरीज करत येणार आहोत जिथं अंडरलाईन आहे तिथं हातचा आपण मिळवलेला आहे. परत संख्या घेऊया.
तर आता अजून
समजा आपल्याला 34चा पाढा बनवायचा. आता या ठिकाणी एकक स्थानचा अंक काय आहे 4, मग 4 मध्ये 4 मिळवत चला. 4 आणि 4 8, 8 आणि 4 12 परत 2. इथं अंडरलाईन करा म्हणजे आपल्याला इकडे हातचा मिळवायचा आहे. आता 12 अधिक 4 16 असं नाही होणार, तर इथं 2 अंक असल्यामुळे 2 अधिक 4 परत 6, 6 अधिक परत 4 म्हणजे 10, 10 0. आता 0 अधिक 4 म्हणजे परत 4, 4 अधिक 4 8, 8 आणि 4 12, 2 अधिक 4 6, 6 आणि 4 10. आता 3 मध्ये 3 परत मिळवत चला, 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, पण इथं हातचा द्या 9 आणि 1 10, 10 आणि 3 13, 13 आणि 3 16, अंडरलाईन असल्यामुळे एक जास्त मिळवा, 16 आणि 1 17, 17 आणि हे 3 परत 20, 20 आणि 3 23, 23 आणि 3 26 आणि अधिक 1 27, 27 अधिक 3 म्हणजे 30 आणि इथं परत 30 आणि 3 33 आणि अधिक 1 34. तर हा झाला 34 या संख्येचा पाढा.
आता आपण 53
या संख्येचा पाढा घेऊया किंवा 57 या संख्येचा पाढा घेऊया.
57चा पाढा बनवताना एकक स्थानचा अंक 7, 7 अधिक 7 14 4. आता इथंच दोन अंकी आल्यामुळे आपल्याला इथं अंडरलाईन करायचे. मग 4 अधिक 7 11, परत दोन अंकात आली म्हणजे इथं अंडरलाईन, 1 अधिक परत 7 8, 8 आणि 7 15, परत अंडरलाईन, 5 आणि 7 12, परत इथं अंडरलाईन. आता 2 अधिक 7 9, 9 7 16, 16 आणि 7 13, 16 अधिक 7 तर 13 परत 3 हातचा 1 आणि 3 अधिक 7 10. आता या ठिकाणी परत आपण 5 मध्ये 5 मिळवत चला, 5 आणि 5 10, इथं अंडरलाईन म्हणजे 11 मिळवा, 11 लिहा. 11 अधिक 5 16, पण इथं हातचा द्यायचा आहे 17 होतील. मग 17 अधिक 5 22, 22 आणि 5 27 आणि अधिक 1 28, 28 अधिक परत 5 33 आणि हातचा 1 34, 34 आणि 5 39, 39 आणि 5 44 अधिक 1 45, 45 आणि 5 50 अधिक 1 51, 51 आणि 51 अधिक 5 56 आणि परत 1 हातचा 57. तर या पद्धतीने कोणत्याही आपण सहज पद्धतीने बनवू शकतो.
दोन अंकी संख्यांचा पाढा
अजून एखादं उदाहरण बघूया. समजा आपण 84 या संख्येचा पाढा बनवूया. परत 4 आणि 4 8, 8 आणि 4 12, 4 आणि 2 6, 6 आणि 4 10. आता परत 0 अधिक 4 इथं 4, 4 आणि 4 परत 8, 8 आणि 4 12 2, 2 अधिक 4 6, 6 आणि 4 परत 10. आता जिथं अंडरलाईन तिथं परत आपल्याला हातचा मिळवायचा आहे. 8 आणि 8 16, 16 आणि 8 24, हातचा 1 25, 25 अधिक 8 33, 33 अधिक 8 41 आणि इथं हातचा 1 42. आता 42 अधिक 8 50, 50 अधिक 8 58, 58 अधिक 8 58 आणि 8 झाले 66, अधिक 1 67, 67 अधिक 8 75, 75 अधिक 8 83 आणि हातचा 1 84. तर या पद्धतीने 99 पर्यंतच्या कोणत्याही दोन अंकी संख्येची पाढे आपण सहज पद्धतीने करू शकतो. यामध्ये थोडासा सराव तुम्हाला लागेल. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने असा सराव केला तर परीक्षेमध्ये कोणत्याही संख्येचा पाढा काही सेकंदामध्ये एकक स्थानी 9 असणाऱ्या संख्यांची पाढे जसं की 19, 29, 39, 49 या संख्यांची पाढे याही पेक्षा सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला बनवता येतील.
आणि तुम्हाला बनवता येईल.
उदाहरणार्थ समजा आपण या ठिकाणी 39 या संख्येचा पाढा घेऊया. आता 39चा पाढा एकक स्थानी 9 आहे, तर या ठिकाणी एकक स्थानी 9 असणाऱ्या संख्यांसाठी थोडी आपल्याला वेगळी ट्रिक्स पाहायची. एकक स्थानी जर 9 असेल तर 9 पासून 0 पर्यंतचे सगळे 10 अंक एकाखाली एक लिहा. 9 परत 8 7 6 5 4 3 2 1 आणि 0. तर कोणत्याही एकक स्थानी 9 असणारी संख्या, उदाहरणार्थ परत समजा 59, त्यानंतर 89, अशी कुठलीही एकक स्थानी 9 असणारे अंक जर असेल, त्या संख्येचा पाढा आपल्याला बनवायचा असेल तर या ठिकाणी आपण काय करणार, सर्वात आधी 9 पासून 0 पर्यंतचे सर्व 10 अंक उतरत्या क्रमाने लिहून घेणार. 9 8 7 6 5 4 3 2 1 आणि 0. त्यानंतर इथं दशक स्थानचा अंक 3 आहे, तर इथं या ठिकाणी आपण जी पद्धत वापरली ती न वापरता 3ची क्रमागत संख्या जी आहे, क्रमवार संख्या जी आहे ती आहे 4, किंवा इथं दशक स्थानचा जो अंक आहे 3 अधिक 1 बरोबर किती झाले 4, तर त्याची क्रमागत संख्या आपल्याला मिळेल आणि ती आपल्याला मिळवत चालायची आहे.
त्यानंतर 1 मिळवा.
आता 3 मध्ये 4 मिळवले तर 7, 7 मध्ये 4 मिळवले 11, 11 अधिक 4 15, 15 आणि 4 19, अधिक 4 23, अधिक 4 27, अधिक 4 31, अधिक 4 35 आणि अधिक 4 39. तर या ठिकाणी 39 या संख्येचा पाढा आपण तयार केलेला आहे. याच पद्धतीनं जर 89 या संख्येचा पाढा बनवायचा असेल तर आता इथे एकक स्थानचा अंक 9 आहे म्हणून 9च्या खाली 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 आणि 0. आता 8ची क्रमांक संख्या कोणती होईल? 9. आता 9 मिळवत चला. 8 आणि 9 17, 17 अधिक 9 तर 26, 26 अधिक 9, 26 अधिक 9 तर 35, 35 अधिक 9 44, परत 9 मिळवले 53, परत 9 मिळवले 62, परत 9 मिळवले 71, 71 मध्ये 9 मिळवले तर 80 आणि 80 मध्ये 9 मिळवले तर 89. तर हा झाला 89 या संख्येचा पाढा. पहा, या पद्धतीने जर तुम्ही चांगला सराव केला तर अतिशय सहज पद्धतीने काही सेकंदामध्ये आपल्याला पाढे बनवता येतील. परीक्षेमध्ये आपल्याला गणनासाठी वेळ वाचवता येईल.